हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ खूप दिवसांनी आज ब्लॉग बनवत आहे. तर मला असं वाटलं की तुम्हाला कारण सांगितलं होतं की काही कारणास्तव मला व्हिडिओ ब्लॉगिंग करता येणार नाही, छोटे व्हिडिओ किंवा रेसिपी येणार. तर कारण पण असंच होतं. तर मला असं वाटलं ना, माझा काय प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आहे. तर मला असं वाटलं की आता मला माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगावं सांगायलाच पाहिजे की कारण काय आहे ब्लॉगिंग नाही येण्याचं किंवा मोठे व्हिडिओ नाही येण्याचं. तर मी इथे तुम्हाला सांगत आहे, पहिलं कारण सांगत आहे, नंतर रेसिपी सांगणार आहे आणि एक गुड न्यूज पण आहे ती सुद्धा सांगणार आहे. तर ती मी सांगितलेली आहे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये, तरी पण परत एकदा सांगत आहे. ज्या ताईंनी किंवा मैत्रिणींनी बघितलं नसेल व्हिडिओ त्यांच्यासाठी परत एकदा या व्हिडिओ सांगत आहे. तर गुड न्यूज अशी आहे, ती पहिल्यांदा गुड न्यूज सांगत आहे. नवीन मी चॅनल ओपन केलेलं आहे दुसरा. तर चॅनलचं नाव आहे मराठी ब्लॉग असं चॅनलचं नाव आहे. तर नक्की त्या चॅनलला पण तुम्ही सपोर्ट करा, भरभरून असं प्रेम द्या त्या चॅनलवरती पण. जसं या चॅनलवरती तुम्ही सपोर्ट केलेला आहे, भरभरून असं प्रेम दिलेलं आहे या चॅनलवरती, तसंच त्या चॅनलला पण नक्की सपोर्ट करा. तर तुम्ही नक्की त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलमध्ये जाऊन बघा. आता तिकडं पण थोडीशी वेगळं मी म्हणजे बोलण्याचा किंवा रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला म्हणजे कोणते व्हिडिओ बघायला आवडेल किंवा कसं काय ते पण मला नक्की सांगा. इथंच या व्हिडिओमध्ये सांगा, म्हणजे या चॅनलवरती सांगा किंवा त्या चॅनलवरती पण सांगू शकता. मी प्रयत्न नक्कीच करत राहील. तर तुम्ही म्हणता ताई चॅनल का ओपन केला, एक चॅनल असून दुसरा चॅनल का ओपन केला, तर ते सगळं तुम्हाला सांग. मी हळूहळू सगळ्या प्रश्नांचे उत्तरं मी तुम्हाला देणार आणि पुढ पुढं काय करणार कसं ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. असं नाही की तुम्हाला सांगणार नाही चॅनल ओपन केला, नक्कीच सांगणार आहे. आणि जरी मी विसरले तरी पण तुम्ही मला आठवण करून देता हे पण मला माहीत आहे. पण मी ते विसरणार नाही, जे आपलं काम आहे ते विसरू नाही शकत, तरी नाही विसरणार मी. नक्कीच तुम्हाला त्या प्रश्नाचं पण उत्तर देईन की दुसरा चॅनल ओपन का केलं, त्याचं कारण काय. तर सर्वात पहिले तर तुम्हाला मी सांगितलं, चॅनलचं नाव सांगितलं, नवीन जो चॅनल ओपन केलेला आहे तर त्याचं नाव सांगितलं मराठी ब्लॉग म्हणून. नक्की त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, असं सपोर्ट करा, असंच प्रेम राहू द्या तुमचं माझ्यावरती. आणि छान छान असे व्हिडिओ तुम्हाला तिथं पण बघायला भेटेल. तर इथं आणि चॅनल ओपन केला आहे गुरुवारी ताईंनो, या गुरुवारी ओपन केलेलं आहे, पण लवकर सांगितलं नाही, दोन तीन दिवस झाले होते म्हणले सांगावा.
आणि प्रॉब्लेम असा, तर प्रॉब्लेम सांगते तुम्हाला. गुड न्यूज होती ती सांगितली पहिलीच. माझ्यासुद्धा पोटात लवकर राहत नाही, जास्त दिवस राहत नाही. तर मला असं वाटलं नाही सांगून टाकावं, पहिले गुड न्यूज सांगावं. आणि बॅड न्यूज सांगते तुम्हाला छोटीशी, म्हणजे अशी एवढी पण हे नाही, पण तरी पण माझ्यासाठी एक मोठीच गोष्ट आहे ती. खूप मी म्हणजे तुम्ही बघताय तर आठ दहा दिवस झाले खूपच म्हणजे अपसेट आहे आणि खूपच प्रॉब्लेम आहेत. प्रॉब्लेम काय तर तुम्हाला सांगते आता. जे आपलं मेन असतो ट्रायपॉट असतो, तो माझा ट्रायपॉटच खराब झाला. खराब झाला म्हणजे फ्रीजवरती ठेवलं होतं, जेव्हा लास्ट मी व्हिडिओ ब्लॉगिंग केली होती त्या फ्रीजवरती ठेवला होता, तर तो पट पडला असा फ्रीज खोलल्यावरती ना, आर्यने फ्रीज खोलला तर फ्रीजवरून पडला. तेव्हा एक दुसऱ्या दिवशी परत मी व्हिडिओ शूट करत होते शॉर्टचा, तेव्हा परत माझ्याकडनं पडला. म्हणजे अचानक पडला तो, तोल गेला त्याचा, म्हणजे फोन लावला होता आणि स्टॉप केला होता व्हिडिओ, पण तेव्हा एक पडला. म्हणजे असं दोन तीन वेळेस पडला ना लागोपाठ, त्याच्यामुळं त्याचं ना तो लोड घेत नाही. आता फोन त्याच्यामध्ये ठेवला ना तर तो लोड घेत नाही, म्हणजे स्टँडवरती होत नाही. खाली ठेवल्यावर थोडासा सपोर्ट लावल्यावर ते खाली असला स्टँड लागतो आहे, पण इतके दिवस लागत पण नव्हता. मग मी आता खूप म्हणजे हे होत झाले. आणि मला तुम्हाला सांगते, तुम्ही म्हणता मग ताई दुसरा स्टँड का नाही घेतला, दुसरा ट्रायपॉड का नाही घेतला. हा तर माझा सेल्फी स्टँड होता. दुसरा ट्रायपॉड घ्यायला पण मी ऑनलाईन पण बघितलं, पण ऑनलाईन एवढं काही समजत नाही, म्हणजे काय कसं परत मग आपल्याला बदली करता वेळेस खूप प्रॉब्लेम होणार, एवढा महागाचा घ्यायचा. आणि स्वस्त असते म्हणले तर स्वस्तातले एवढं काही खास नाही आहेत. आणि महागातला घ्यायचा म्हणलं तर महागातले पण मग ऑनलाईन कसं घ्यायचं, रिस्क नाही घेत मी. तर मग बघू म्हणले. पण गुरुवारी आणला होता मी, या गुरुवारी आणला होता. नवीन चॅनल जर ओपन केला तर म्हणले नवीन चॅनल ओपन करू तर आपण ब्लॉगिंग करू पहिलं त्या चॅनलमध्ये. तर आणला मी संध्याकाळी जाऊन पूजा वगैरे केल्यावरती, पण तो स्टँड आहे ना, म्हणजे असं ॲडजस्ट ॲडजस्ट होत नव्हता. मग फोन आपण ॲडजस्ट करू ना तेव्हा आपण ॲडजस्ट होत नव्हतं एका जागेवरच, तर मग तो स्टँडच बरोबर नव्हता. असं स्वस्त पण होता आणि मस्त पण होता, पण तो ॲडजस्टच होत नव्हता, मग उपयोगच नाही, त्या ब्लॉगिंग कशी करायची ना. मग मी परत देऊन आले. आणि आता आज परत जाऊन आले घाटकोपरला मी आणि ते आम्ही दोघं पण गेलो होतो. आमच्या इथं तर नाही भेटत, पण आम्हाला कोणतंच दुकान भेटलं नाही, म्हणजे ट्रायपॉड कुठं भेटतो काय, तर बघू आता कधी भेटेन. तर मी हा स्टँड घेतला, त्यालाच काहीतरी स्वामींचं नाव घेतलं. म्हटलं तर भरपूर दिवस झाले माझे ब्लॉग शूट होत नाही किंवा बनत नाही व्हिडिओ बरोबर, तर आज म्हणले काही पण करून मला आज व्हिडिओ बनवायचाच आहे. तर स्टँड तर नाही भेटलं, शेवटी आलो असंच, स्टँड भेटलाच नाही. भरपूर दुकानं बघितले, प्रत्येकाला विचारलं, माहीत नाही माहीत नाही का इकडे तिकडे करतात, पण नाही भेटलं स्टँड. ठीक आहे, उद्या परत जाणार आहेत ते, आणि ऑनलाईन पण बघते, बघू आता कधी येते, तेव्हाच आपले ब्लॉगिंग वगैरे व्यवस्थित होईल. आणि मग त्याच मी आता फोनला स्वामींचं नाव घेतलं, त्याच सेल्फी स्टँड मी फोन लावला आहे आणि डब्यावर डब्बा असं ठेवला, कारण तो वरती येत नाही, वरती होत नाही. वरती आला का पडायची भीती आहे. तोल तोल घेत नाही तो, वजन झेपत नाही त्याला म्हणजे. तर मग कसं तरी ॲडजस्ट करते आता मी. आणि नवीन चॅनल ओपन केलं तिथं पण ब्लॉगिंग करायला भेटत नाही आणि प्रॉब्लेम हा झाला होता. तर मी तुम्हाला मला सांगायला बरोबर वाटत होतं, मला वाटलं की लवकर भेटेल मला, पण मला लवकर भेटतच नाही. बघा आता किती दिवस झाले. मला लवकर सांगायचं नव्हतं, म्हणले आणले होते डायरेक्ट मी सांगन. पण आणि तो त्या दिवशी तो स्टँड आणला होता ना मी ट्रायपॉड, पण त्याचा व्हिडिओ पण मी नाही काढला, कारण की आपल्याला ते ठेवायचीच नाही वस्तू, तर आपण उगाच व्हिडिओ काढून उपयोग नाही ना. स्वस्तच होता, चारशेचा होता, त्यांनी तीनशेला दिला कमी करून, पण नव्हता बरोबर तो, ॲडजस्ट नव्हता होत, फिर फिरत नव्हतं. म्हणजे फोन लावल्यावरती मागं पुढं वर खाली आपल्याला कॅमेरा फिरवायला लागतो ना फोन वगैरे, तर तसं फिरत नव्हतं, म्हणून परत देऊन आले. आता बघू आता कधी भेटतोय. तर तुम्ही मला प्लीज सपोर्ट करा ताईंनो. व्हिडिओ थोडे छोटे किंवा थोडे व्यवस्थित येणार नाही आपले ब्लॉगिंग वगैरे, तर थोडं सपोर्ट करा, समजून घेताना मला नक्की माहिती आहे. आणि खूप दिवसांनी मी आता ब्लॉगिंग करत आहे. मी एकदा बघा आपल्याला कंटाळा आला ना तर मग परत ब्लॉगिंग करायला मन होत नाही, तसंच झालं होतं. आता भरपूर दिवस झाले ब्लॉगिंग केलेलं नाही, तर मग आता मन पण होत नव्हतं, असं वाटतं नको नको, पण नको नको म्हटलं मग आता मग हा प्रश्न पडतो आहे की दोन दोन आपले चॅनल आहेत तर आपण व्हिडिओ कोणता टाकणार? एक चॅनल असले आपण काहीतरी ॲडजस्ट करतो आहे रेसिपी वगैरे, पण आता दोन दोन चॅनल म्हटल्यावरती व्हिडिओ कसा टाकणार, काय करणार? खूप म्हणजे खूप डोकं फोडीचं काम आहे. आणि तुम्हाला नक्की मी सांगेन की दोन चॅनल ओपन का केले ते, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ घेऊन येईन. पण मला कमेंट करून पण तुम्ही सांगा की तुम्हाला ऐकायचं आहे की नाही, म्हणजे विचारायचं आहे की नाही की दोन ताई एक चॅनल असताना दुसरा चॅनल ओपन का केलं आहे ते. तर मी नक्कीच सांगेन लवकरच, पण तरी पण सांगेनच, नाही कोणी विचारलं तरी सांगेन, पण तरी पण विचारा, म्हणजे छान वाटतं जरा कोणी विचारल्यावरती कमेंट वगैरे केल्यावरती. आणि त्या चॅनलवरती तुमचं प्रेम असं असू द्या जसं या चॅनलला दाखवलेलं आहे. तर तिकडे पण बघा व्हिडिओ थोडे इकड एक दोन व्हिडिओ पण तिकडे टाकलेला आहे इकडचा, कारण की प्रॉब्लेमच असं झालं तर काय करणार, मला व्हिडिओज बनवायला भेटत नाही, स्टँडच नाही, कुठं कुठं जाऊ ते समजत नाही. तर तुम्हाला कुठं माहिती असेल किंवा जवळपासचं तर मला सांगा प्लीज, कुठं दुकान आहे किंवा ऑनलाईन कोणता स्टँड चांगला आहे. मी एक दोन यूट्यूबर आहेत जे माझे खास, त्यांना मी असेच कमेंट केलेली आहे की मला ट्रायपॉडची लिंक द्या उप म्हणजे तुम्ही जर ऑनलाईन घेतली असेल ते, पण त्यांची पण अजून मला रिप्लाय आलेला नाही आहे. म्हणून मी म्हणले आज मी व्हिडिओमध्ये सांगते आपल्या ब्लॉगमध्ये, म्हणजे जे कोणी ताईंनी घेतलं असेल ऑनलाईन ते मला नक्कीच लिंक तरी पाठवतील. म्हणजे जर मला जमलं किंवा चांगलं वाटलं तर मी नक्कीच घेईन लिंकवरतून सर्व वगैरे चेक करून. तर नक्की कोणाला माहीत असेल तर मला लिंक तरी पाठवा किंवा मग कमेंट करून सांगा.
तर बघितले एक दोन बघितले असे रोडवरती असतात ना मोबाईलचे कवर वगैरे घेऊन, त्यांच्याकडं होतं, एकाकडं होता, पण तो म्हणजे जास्त वजन नसतं घेता आलं त्याला, एकदम हलक्या क्वालिटीचा होता. जे त्याचे पाय असतात ते खूप कमजोर होते खोलल्यावरती. तर आपलं कमजोर नाही घ्यायचा, ते घ्यायचं तर एकदा छान घ्यायचा. परत मग सारखं सारखं घ्यायला भेटत नाही अशा वस्तू, कामाच्या वस्तू सारखं सारखं घ्यायला भेटत नाही, काही इथे लवकर अवेलेबल पण भेटत नाही. बघताना आता किती दिवस झाले स्टँड नाही आहे आपला, ट्रायपॉड नाही आहे, पण प्रत्येक वेळेस गरजेला वस्तू भेटेन अशी नसती. तर मला असं वाटलं पण नव्हतं, माझा म्हणजे स्टँड होता, सेल्फी स्टँड होता, त्याच्यावरतीच काम चालत होते, पण एवढ्या लवकर म्हणजे असा अचानक तो पण खराब होईल पडल्यामुळं किंवा मला दुसरा लवकर भेटणार पण नाही, हे काहीच माहीत नव्हतं, अनुभवच नव्हता. अशा गोष्टी अशा अचानक होऊन गेल्या आणि खूप मी शॉकमध्ये होते, कारण माझं रोजचं काम झालं होतं, रोजची सवय करून घेतली होती मी की मला हे केलंच पाहिजे रोज संध्याकाळचं तरी, दिवसभराचं कधी संध्याकाळचं, एकदम अशी सवय लागून गेली होती. आणि त्या सवयीचा परिणाम म्हणजे असं अचानक स्टँडने धोका दिला दिल्यामुळं धोका दिल्यासारखंच झालं आणि अचानक धोका दिल्यामुळं खूप असा धक्का बसला होता. पण आता म्हणले आज ठीक आहे, थोडंसं स्वामींचं परत का सांगते, स्वामींचं नाव घेतलं, म्हणले आज स्वामी कसं पण हा स्टँडने काम चालवते मी. छोटा तर छोटा म्हणजे खुलत नाही, खुल खुलला का तो म्हणजे फोन बसत नाही, पडतो, वागतो असा खाली. तर म्हणले ठीक आहे, डब्यावर डबा ठेवलेला आहे. आता जसं होईल तसं थोडक्यात मी व्हिडिओ काढत आहे ताईंनो, व्हिडिओ व्यवस्थित येणार नाही तर त्यासाठी क्षमा असावी. आणि हा आजचा व्हिडिओ किंवा ब्लॉग कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. आणि साफसफाई वगैरे केलेली आहे का, राशन वगैरे भरायचं आहे ते सुद्धा मला दाखवलं नाही, दाखवता आलं नाही. तर परवाच मी साफसफाई वगैरे केलेली आहे, मान्यचे भांडे वगैरे घासलेले आहे, बाहेरचा रूम साफ केलेला आहे, थोडंसं किचनमधली क्लिनिंग राहिलेली आहे, बाथरूम वगैरे पण झाले, थोडं छोटी मोठी जी राहतेच आपली मागं पुढं ती राहिलेली आहे, ती पण लवकरच साफ करण. पण सॉरी, मला काही दाखवत दाखवता आलं नाही, कारण माझ्याकडे स्टँडच नव्हता, त्याच्यामुळं मला व्हिडिओ शूट करता नाही आलं. त्याच्यामुळं मी जो छोटा माझ्याकडे जो जुना रेसिपीचा स्टँड आहे, म्हणजे जे रेसिपी दाखवते तो छोटा स्टँड आहे दहा किंवा पंधरा रुपयावाला, त्याच्यानेच मी काम चालवत आहे. तर तोच ठेवून मग मी रेसिपी वगैरे करत आहे छोट्या मोठ्या. आणि इथं बघू शकता आता मी ना मेनू सांगते. पाऊस पडत होता खूप, बाहेर पाऊस पडत होता, पण घरात मला ना चपात्या करताच खूप गरम होत होतं. एवढं गरम झालं की बस रे बस. आणि ॲडजस्ट फॅन पण लावायची मला जाऊन तिकडे भीती वाटत होती, कारण मी फोन ठेवला होता स्टँडला लावून फ्रीजवरती, आणि मला असं वाटलं की पटकन असं ना माझं म्हणजे हातबीत लागन किंवा काही, एवढं भीती वाटत होती. उगाच फोन पण जायचा, स्टँड तर तुटनच अजून, पण फोन पण जाईन. आधीच फोनचा आता ना स्पीकरसुद्धा खराब झालेला आहे, लास्ट टाईम तेलामध्ये पडला होता, तर तेव्हापासून आता फोनचं ना स्पीकर थोडा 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 होऊन जास्तच खराब झालेला आहे. तर खूप खरखर खरखर असा आवाज येतो आणि खूप कमी आवाज झालेला आहे. बघू आता फोन पण बनवायला लागेल. ब्लॉगिंग करायचं म्हणल्यावरती खूप म्हणजे खूप अवघड आहे. कधी फोन पडतो, कधी भांडे पडतात, कधी काय बोलतात स्टँड पडतो. हे असं ब्लॉगिंगचं काम आहे, खूप अवघड काम आहे. केलं तर सर्व सोपं, नाही तर सर्व कठीण होऊन जाते. पण सर्व गोष्टीत ॲडजस्टमेंट आपल्यालाच करावं लागते. काहीतरी पाहिजे असं तर काहीतरी आपल्याला थोडंसं गमवावं पण लागतं किंवा काहीतरी सोसावं पण लागतं. तसेच तसंच एक भाग हा आहे. तर असो, ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या आयुष्यामध्ये होतच राहतात, चढ उतार हे चालतच राहतील. तर खूप दिवस झाले माझे ब्लॉग नाही आले. मी पण खूप अपसेट आहे, खूप म्हणजे खूप नाराज होते की मला ब्लॉग शूट करता येत नाही आणि तुमच्यापर्यंत पोचता येत नाही, तर तुमच्यासोबत बोलता येत नाही, गप्पा मारता येत नाही. तर खूप म्हणजे आणि दुसरा पण चॅनल ओपन केला, कारण की मला खूप दिवसापासून करायचा होता. तर म्हणले गुरुवारी केला तर म्हणले आज स्टँड पण घेऊन येईन आणि चॅनल पण ओपन केला, मस्त ब्लॉगिंग वगैरे करू नवीन चॅनलला पण. पण असं झालं की स्टँड व्यवस्थित नसल्यामुळं मग त्याच्या ब्लॉगिंगचा प्रश्नच नाही, आपण यूज कसं करणार ना. म्हणले एकतरी म्हणले ब्लॉग शूट करावं, पण नाही नको म्हणले, आपला जेव्हा येईन नवीन तेव्हाच आपण त्याने ब्लॉग शूट करू, तोपर्यंत ठीक आहे. नवीन चॅनल जरी असलं तरी आता काय करणार, आपल्याकडे इलाजच नाही आहे. जर मला माहीत असतं ना की आत्ताच मला इतक्यात भेटणार नाही स्टँड, तर मी एवढ्या लवकर नवीन चॅनल ओपन नसता केला, स्टँड घेतल्यावरतीच ओपन केला असता. पण मी थोडी घाई केली का मला स्टँड उशिरा भेटत आहे ते मला पण माहीत नाही. तर प्लीज असा सपोर्ट करत राहा ताईंनो, मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटतो ते पण नक्की सांगा. मेनू सांगते. आमटी केली आहे अख्खी मसूरची, भात आणि चपात्या आणि भाजी वगैरे काही नाही केली. आणि त्यांनी दोन दिवसापूर्वीच मिरच्या आणल्या होत्या, ज्या आपण पकोडे करतो ना, मिरचीचे भजे करतो, त्या आणल्या होत्या. पण मी केलं नाही, मला मूडच नव्हता एकदम त्या दिवशी पण, स्टँड नसल्यामुळं ना मला काहीच करायला मन होत नव्हतं, तर मी केल्या पण नाही. आणि इथं मग पापड पण तळलेले आहे, मस्त असे लिज्जत पापड तळले, चपाती भात आणि अख्खी मसूरची आमटी केली होती. भाजी वगैरे आज काही नाही केली. बाहेर मस्त असं भरपूर पाऊस पडत आहे. संध्याकाळी लागला पाऊस, मला असं वाटतं आठ साडेआठला पाऊस चालू झालेला आहे. मस्त असं पाऊस पडत आहे, पण आतमध्ये चपात्या करते असं एवढं मी गरम झालं होतं ना, भरपूर असं गरम झालं होतं, त्या गरमीत चपात्या केल्या आणि थोड्याच चपात्या करायच्या होत्या, त्याच्यामुळे एवढं काय वाटलं नाही, पण खूप गरम होत होतं.
बघू आता. तर भांडे वगैरे पण घासायचे आहेत. आज खूप उशीर झाला, पण उशिराच किचनमध्ये आले. विचार तेच करत होते, कसा स्टँड लावू, काय करू, कसं काय करू, मला ते समजत नव्हतं. डोकंच चालत नाही आहे माझं. खूप म्हणजे खूप डोकं हे झालेलं आहे. तिथे एकीकडे चपात्या चाललेल्या आहे, एकीकडे आवरावर हे ठेव ते ठेव चाललेलंच आहे. आणि माझ्या चॅनलवरती जर ताईंनो नवीन असाल, मला आज पहिल्यांदा बघत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी टाकन ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला तर मग या पटापट चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि दुसरा जो नवीन चॅनल ओपन केलेला आहे त्यालाही सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दोन्ही चॅनलवरती थोडेसे वेगवेगळे व्हिडिओ बघायला भेटतील. एवढे पण नाही बोलणार, कारण की खूप म्हणजे खूप अवघड होतं आहे एक चॅनल असताना दुसरा चॅनल ओपन करणं, एकाच व्यक्तीने ते दोन्ही चॅनल चालवणं. पण मी प्रयत्न नक्कीच करेन की मला त्याच्यामध्ये पण यश भेटावं आणि ह्याच्यामध्ये पण यश भेटावं. बघू त्याच्या पुढचं पण सांगन, मग काय करणं येते ते पण सांगन तुम्हाला आणि का ओपन केला आहे ते. चला तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.